देवेंद्र फडणवीस लोक फोडायचं काम करतात मनोज जारंगे पाटील यांचं वक्तव्य ओबीसींची मागणी स्वतंत्र आरक्षण दिलं आम्ही सगेश्वर्यांची मागणी केली सरकारने गाजर दिला फडणवीसांनी सदावर्तेला पुढे केलं सरकारला झेपत नाही म्हणून कोर्टाला पुढे केलं कोपर्डींचा निकाल एका रात्रीत कसा लागत नाही कोपर्डीच्या पीडितेचे आईवडील फडणवीसांना दिसत नाहीत का शांततेत आंदोलन तरीही गुन्हे दाखल मला बदनाम करण्याचा प्रयत्न दहा टक्के आरक्षण स्वीकारण्यासाठी दबाव भाजप मराठ्याने नीट बोलावं राणेंनी विरोधात बोलण्यासाठी माणसं नेली फडणवीस लोक फोडायचं काम करतात फडणवीस लोक फोडायचं काम करतात सदावर्ती आणि भुजबळांना पुढे करण्यात आलंय आपण म्हणलो सगळ्या आपण मागितलं ओबीसी दिलं द्या ना का अर्थात ओबीशी आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या अंबलबाजून ते करायचं ते केलं करायचं नाही गप ना सगळ्या सोयऱ्यांच्या अंबलबाजून द्या दिली दुसरं मग मी त्यांना शिव्या दिल्या असं त्यांचं म्हणणं आहे आता त्या उपसान झालं की असं मी मान्य पण करतो तुम्ही जर सगळ्या सोयरीक अंमलबजावणी दिली तुम्हाला शेजेल असतात का आणि शेदेला काय तुम्ही तुमच्या बापाला आमच्या बापाने का ठेवलं तिसरी गोष्ट माय आपल्या गोळ्या लागल्या त्या टायमाला केव देवेंद्र तर म्हणला मायाच पोलिसाला आणलं म्हणजे बायाला नाही लागलं असले कुठं पायद्यास असते का बाम नाशे नाही लोक आमच्या गावातले बाम नेऊन टो कशी ते ते थाकरे, थाकरे ते तो नितीन गडकरी बघ कसा आहे तो उद्धव ठाकरे राज ठाकरे बघ बामणे कसे आहे ते गिरीश महाजी बापट कसा आहे तो कोण काय असला बामन बामने कावा करून तेव्हा म्हणतो दहा टक्के आरक्षण दिलंय ते पूर्ण घेत नाही ठुल ठरतो मी आता चौथा सांगतो यांना जपाना म्हणून यांनी कोर्टात सांगितलं कोर्टात ह्या देवेंद्र फडणवीसने सदावरचा पुढा घातला पहिल्यांदा तेवढ घातला होता तेरा टक्के ते आरक्षण रद्द करायला काल त्यांनी काय केलं काल म्हणजे सदावर त्यांनी याचिका दाखल केली आणि देवेंद्र फडणवीसने त्या सरकारी वकिलाला हो पाठवलं हो तिथे आता खाजगी माणसानं जर याचिका दाखल केली तर त्यात हस्तक्षेप नाही करता येत सरकारला कर सरकारला सेपरेट करावं लागते तरी त्यांच्या आढळून गेला आणि काय सांगितलं याला उच्चार घ्या मला मला मान्य न्यायालयात काय केलं ऍडवोकेट जनरल सराफला त्या याचिकेत हस्तक्षेप करायला आणि त्या रात्री छप्पन आमदार एकत्र आणि यांनी सांगितलं की उद्या त्याला ह्या जरंगीने रस्त्या रोख राज्यात पुकारले चोवीस तारखेला आणि जर चोवीसला यांनी रस्ता रोख केले तर आणखीन मराठी वजन वाढत ही आमची खाजगी चर्चा आणि म्हणे आता कोर्टाने आजच्या निकाल द्यायला पाहिजे की ही जबाबदारी आता कोर्टाने तेरा तारीख देऊन द्या एखाद्या भाजपाच्या नेत्यांनी माकडाने बोलू नये मराठा मंत्र्या फ्र्यांनी मी फक्त उदाहरणं दिली होती मोगाचे की यांनी मोठमोठ्या मोठे नेते असून तसे जिएरी सांगून फोडले तशी परिस्थिती मराठ्यात फुटपाड्यासाठी तेव्हा करायला लागला मस्त आता म्हणून मी त्याला सांगितलेले तुला काय गोळ्या घालायचं ना काय करायचं नसतात तू समोर समोर येतो तू खास समोर मी खास समोर मारायचा पोलिसाचा घेऊ नको मी इतका घाल वगैरे काय बुके तो दात पाडितो का नाही तू समोर मी समोर येतो पोलिसाचा वापर करून बाकीचे कुठाने मला शिकवू नको आणि तेराला Uh, निर्णय आल्यावर मराठ्यांनी शांततेत राष्ट्ररोप केले आता काय झालं सांगतो काल शांततेत राष्ट्ररोप झाले राज्यभरात आपल्या पोरवर गुन्हे दाखल केले कर शांततेत करून सुद्धा पी आय सांगतो एसपीचा आहे आणि काही एसपीचं म्हणणं डायरेक्ट गृह मंत्रालयात नव्हतं आणि हे सांगतो तुम्हाला गुन्हे दाखल केले दे त्यांनी काल हे प्रकार एक झाला दुसरा प्रकार सांगतो यांनी दिलं दहा टक्के यांचं स्वप्न होतं पहिलं तेरा टक्के थे आरक्षण दिलं का त्या कामाला पुऱ्या राज्यात जल्लोष चालता आणि आमच्या सुद्धा काही झालं तरी कारण आपली एवढी दहशत दे समाजाची बसली याला कसले निर्णय घ्यावे लागले आणि मग ही एकी फोडायची त्यांना कशी फोडायची त्यांना माहिती हे पोरग जर काटा जोबाज सरकारला मराठी आपले झाले मराठ्याला आपण बरोबर बोलू असं गाव सगळे आमदार कामाला लावले सगळे सरकारी यंत्रणा कामाला लावली आणि तुम्हाला येणार का देतो या कधी फुटाव आणि हा म्हणाव मी फुटू शकत नाही माझी माझ्या मायबाप समाजावर निष्ठा आहे प्रचंड मी प्रेम करतो तुमच्यावर ते माया लावतो मी आयुष्यभर जबाबदारी नाही करू शकतो समाज मला देऊन देऊन काय देते पैसे पड मला नाही पाहिजे ते मला तुम्ही पाहिजे माझं दैवत समाज मला समाज पाहिजे तुम्हीच माझे पैसे आणि आमचं मुलं हे नाही फुटू गेम केला तर गेम करायचं माझं आणि तो किती था। था तो थांबत सगळ्या सोयी चांबल बाजून नाश्ता तुला माझं पोलिसांच्या एनकाउंटर कर नाही तर मध्ये तुला काय घालायचं घालतो तो अटक किती दम आहे तिथे आडून दिलं जरा मर्यासारखे खेळायशी गाडी दिलं पुन्हा खोटे आरोप फेड काय दिवस बंद कर का नाही फक्त पोलिस बाजूला कर आणि पोलिस आता आता नसता एन्काउंटर कर आणि जर कसं काही गळलं सोपळा साफ झाला तो हवामानाचा तो जिथून तिथून विषय संपला कायदा राज्यात तो ढेंगाणा झाला कमीत कमी दहा वर्ष दंगली जातो ज्यांना तुम्हाला आशा झाला मी आलो पत्ता आता माझी मराठा समाजाला एक विनंती आहे तुम्ही लवकरच चालताय हे परत दहा पंधरा किलोमीटर चालतंय तुम्ही दहा पंधरा किलोमीटर म्हणून रागा रागात सोपं नाही दोन एक घंटे तीन घंटे चार घंटे इथं थांबवतो परंतु तुम्ही ज्यांना गाड्या नाही त्या आपण आपल्या गाड्या घ्या पायी चालू नका गाड्या पडाना कारण आपण काय रॅली काढून नाही आपल्याला त्याचा गार जायचंय मला नसता मग तुम्ही जागर थांबा मी एक गाडी घेऊन सागर बंगल्या त्याचा जातो तो कसा येत नाही त्याच्या सोयारीचा अंबल त्याला कोणचं एन्काउंटर करायचं ना त्याला बघूया कळत घेतली ना त्या अंगावर जातोय आणि ते कुठेही मला महाराष्ट्रात सुद्धा आता तो त्या घरी चालू आहे पण तो महाराष्ट्रात कोणत्या अकवापर आणि राजकीय नेते बी मराठ्यांच्या पाठिंबा गो नका आणि तुम्ही गावागावांनी मराठा घेऊन टाका आता मग तुम्हाला मला विकास का ना आता उद्या सकाळपासून लावलो का मी काय चुक नाही केली मी मागणी केली हे रात्रीतून निर्णय फिरायला लागले आणि देवेंद्र फडणवीस बसलोय त्याला जास्तच सांग सापडायला लागले सोळा दिवस झाले तेव्हा मरू द्या मरू द्या काटाने घरा आपल्या मधला जाऊ नका येऊ नका आणि रात्रीतून कोर्टाचा बदलून घ्यायला लागले नेते बदलायला लागले कसली बी माकडे मध्ये उभा करून आरोप प्रत्यारोप करायला लागले परत कसं काय करायचं आणखीन काही अधिकाऱ्यांच्या हातातून यांना काही करता येतोय का कुठं जाय पोळ करता येतोय का आपल्या यांना मराठ्यांना बोलतेच येतोय का बघू बर तुला किती किती यायला लागले तुला काय काय करायचं तिथं गिरू आपण दोघ सागार बांगला तिथं दोघं गिरू काय काय करायचं तू मला सांग काय काय करायचं मी तुला सांगतो काय काय करायचं तुला दाट एक एक काढून इकडं मराठा हातात देतो टूंड दाखवतो समोर छान आता तू समोर छान त्याला वाटतंय ना चांगलं चांगलं गिरवली सगळे पक्ष जपकार केलेत मी पक्ष म्हणून किंवा भाजप म्हणून बोलत नाही मी फक्त देवेंद्र फडणवीस म्हणून बोलतो भाजपमधले अनेक लोक सुद्धा चांगले अनेक मंत्री सुद्धा चांगले मी फक्त देवेंद्र फडणवीस बोलतो आणि भाजपमधल्याला कोणाला काही नाराज होती गरज नाही आणि झाली तर तोही काही गरज नाही मग मला थोडा दाखवून केले तो कोण सांग इथं कोणत्या पक्षा समज नाही आम्ही काहीच केलेलं नाही तरी जाणून बुजून सगळे रचितो ते एसपी एक जाणल्या नवीन आले त्याला सांगतोय गुन्हा दाखल कर त्याबरोबर लोणीकर काहीतरी मॅटर झालतो पण ते केला नाही तिने त्या लोणीकर म्हणल्या तुम्ही करू नाही तर म्हणलं आता तेव्हा असं म्हणलं जेव्हा एसपी जाण्याचा की तुमची गाडी आडी देईल मराठी करता येणार आता करायला की काही नाही मग मी असं करू का तुमच्या मागची गाडी आढळली आमची पोलिसाची म्हणून करू का असला एसपी असतो का मराठी काय नाही नवीन कोणती काल लाठी चार्ज केला कसला देवेंद्र फडणवीस करतो कशाला गृहमंत्री पद चालू होतो कशाला स्वप्न बघतो भाजपची सत्ता आणायचं आणि मराठा जेवढा जाऊन तुला भाजपची सत्ता येत असते का गेल्या वेळेस तो आरक्षण दिलं तर मराठ्यांना तुला एकशे सहा आमदार देते तू आताच मुख्यमंत्री झाला एवढी काक्यात आहे मराठा आता तू मराठ्यांना आरक्षण दिला असतं तर तूच झाला असता मराठा तो दाखल